नमस्कार. काय म्हणते मग थंडी, कसे आहात? मस्त आहात ना? आमच्याकडे खूप थंडी पडलेली आहे. आता तुमच्याकडे कसं काय आहे की वातावरण, पण आमच्याकडे एवढा गारवा पडलेला आहे ना की सांगूच नका. आणि थंडीच्या वातावरणामुळं ना असं चार वाजले, पाच वाजले, संध्याकाळ जरी झाली आणि सकाळ झाली आणि दुपार पण झाली तर थंडीच वाजत आहे हो. असं सगळीकडं थंडीचं वातावरण आहे, सगळीकडंच थंडी पडलेली आहे आणि सगळ्याला म्हणजे तुडतुड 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 असं होत आहे. आता बघा दुपारचे चार वाजलेले आहेत. आता चार म्हणजे हो साडेतीन वाजलेले आहेत. मला एवढी थंडी वाजायली ना, खूपच थंडी वाजायली, तुम्हाला सांगते. साडेतीन वाजले तर प्र ऊन आहे, प्रकाश ऊन असं खूप असल्यामुळं थंडी वाजायला नको ना, पण मला थंडी खूप वाजत आहे, कारण वातावरणच आहे हो थंडीचं. तुम्हाला पण थंडी वाजत असेल तर त्या थंडीच्या वातावरणामध्ये काय होते माहिती आहे का, आपलं रक्त घोट घट्ट होतं आहे, घोटते रक्त आणि मग आपले हात पाय दुखायला लागतात, नको ते आजार. कुठं जर लहान मोठा मार लागलेला असेल तर ह्या थंडीमुळं काय होतं माहीत आहे, तो मार जोर काढतो आणि दुखत जरी नसलं आपलं तर या थंडीमुळं दुखत दुखतेच दुखते. आणि असा या थंडीमध्ये काय करायचं माहीत आहे का, घ्यायची काळजी बरं का. तर माझ्या माता भ महिला भगिनींना मला एक सांगायचं आहे की थंडीचं वातावरण आहे आणि नको त्या गोष्टी आपण करत बसतो, तर काय करायचं माहिती आहे का, थोडंसं थंडीला जपा. सकाळी पण स्वेटर बिटर घालून कानाला बांधून राहा, कारण थंडी खूप पडलेली आहे आणि स्वतःची काळजी घ्या. आणि थंडीमध्ये आता महिला महिला वर्गामध्ये कमरेचा खूप त्रास असते बघा, आणि कमरेचा त्रास असल्यामुळं आणि थंडीचं वातावरण जरासा मार लागला तर ते थंडीमुळं ते जुनं दुखणं उठून बसते आपलं. तर काय करायचं माहीत आहे का, आळीव असते बघा, आळीव बाजारामध्ये मिळते, तर ते आळीव खायचं आहे थंडीच्या दिवसामध्ये. तर ते आळीवाला काय करायचं माहिती आहे का, पावभर आणा, किती आणा तुमचं तुमच्या मनानं. मग ते आळीव पावभर जर आणला तुम्ही, त्याला तुपामध्ये खमंग भाजा. तुपामध्ये खमंग भाजल्यानंतर हा आळीव उष्ण उष्णता असते आळीवाच्या अंगी, गरमी असते आणि थंडीचं वातावरण खूप असल्यामुळं आपल्या महिला वर्गाच्या कंब कंबर दुखत असतात, हातपाय सांधे गुडघे दुखी दुखते ना, तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, आळीव पावभर आणला, त्याला तुपात सा भाजायचे, भाजून मिक्सरमधून दळून घ्यायचं आणि रवा थोडा भाजा. रवा म्हणजे कशामुळे भाजायचं माहिती आहे, ते कटसर बिटसर असं लागू नये, चिकट बिकट होत नाही. तर थोडासा अर्धा पाव म्हणा ना, पावभर रवा घ्या, काय अडचण नाही. आणि तीन दिवस खातात बघा नेमानं, सकाळी सकाळी अनुशापोटी तीन दिवस ते काय करायचे, रवाही भाजायचा आणि आळा रवा आळीव दोन्ही एक एकजीव करायचं, साखर पण त्याच्यात एकजीव करायची, टाकायची बुकटी, आणि ते त्याचं मिश्रण तयार करून ठेवायचं. मग सकाळी उठल्यानंतर काय करा तुम्ही माहिती आहे का, थोडंसं गरम पाण्याला आदन ठेवायचं, आणि त्या आदनामध्ये शिरा वरल्यासारखा वरा आणि एक चमच्याभर तूप टाका. काजू बदामाचा बुकटा जर टाकायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला आवडत असेल तर टाकायचा आणि त्याचा असा प्लेटमध्ये शिरा करून घ्या. तुम्हाला मोकळा म्हणजे मोकळा खा वाटला मोकळा खा, जर असा पतलाच आवडत असेल तर पतला खा, पण असा तीन दिवस तुम्ही खा महिला वर्गांनो, कारण थंडीचं वातावरण खूप आहे, स्वतःची काळजी घेणं गरजेचीच आहे. थंडीमुळं रक्त शरीरातलं असं घोटल्यामुळं हे असं सगळे ह्या गोष्टी असं दुखतात आणि त्याच्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये कोणी असं म्हणजे सुकामेवा खातात, पण हे आळीव जर खाल्लं ना आपण तर कंबर दुखत नाही. आपल्या आधीच्या आपल्या माझी आजी म्हणायची मला की आपण थंडीच्या दिवसामध्ये आळीव खाल्लंच पाहिजे, कारण थंडीच्या दिवसामध्ये जर आळीव खाल्लं तर कदापि कंबर दुखत नाही. आणि कंबरेचं प्रमाण या थंडीच्या दिवसामध्ये वाढलेलं असते. आता महिला वर्गाचं सीझर झालेलं असते, नॉर्मली म्हणलं तर खूपच दहा टक्केच महिला नॉर्मली होत आहेत डिलिव्हरी, तर नव्वद टक्के महिलांचं सीझर होत आहे. आणि जर सीझर झालेली महिला असेल तर तिची शंभरावर शंभर टक्के कंबर दुखते म्हणजे दुखतेच. मग ती काय करते, त्रस्त राहते थंडीच्या दिवसामध्ये, कंबर दुखाली कंबर दुखाली. म्हणून काय करा माहिती आहे का, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठीच बा बनवलेला आहे महिला भगिनींनो, की आळीव खायला विसरू नका, थंडीचा दिवस आहे. आणि Daketai यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर ह्या चॅनलला पण सबस्क्रायबर करा आणि सबस्क्रायबर करून काय करा माहिती आहे का, चॅनल रोज बघत जा आणि आळीव खायला विसरू नका. आळीव खा, थोडं तीन दिवस खा आणि तुम्ही नवरा बायकोनं दोघांनी जरी खाल्लं तर चालते, कारण पुरुषाची पण कंबर दुखत नाही याच्यामुळं. आणि याचं म्हणजे कसं आहे, हे जर आळीव खाल्लं आणि तुम्हाला जर कमरेचा जर त्रास कमी झाला तर तुम्ही फ्रेश राहाल का नाही, मग तुम्हाला फ्रेशच ठेवण्यासाठी हा उपाय आहे. त्यामुळं काय करा, आळीव बाजारातून आणून तुम्ही हा आळीव खायचा प्रयत्न करा, खाल्लाच पाहिजे, कारण स्वतःची काळजी स्वतःच घेतली पाहिजे. थंडीमुळं जर आपण परेशान असाल आणि गरम कपडे थंडीमध्ये लेवायला विसरू नका. मुलाबाळाला पण थंड गरम कपडे घाला, वातावरण थंड असल्यामुळं. आणि स्वतःची काळजी घ्या गं महिला भगिनींनो आणि चांगल्या राहा. नमस्कार.